तर गणेशोत्सवासाठी लाल परी सध्या सज्ज झाली आहे. कोकणात गणेशोत्सवासाठी दोन सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर एसटीच्या चार हजार तीनशे बसेस सोडल्या जाणार अशी माहिती मिळते आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर या विभागातून या जादा बसेस सोडल्या जाणार आहेत. संपूर्ण गणेश भक्तांसाठी महत्त्वाची बातमी.
गणेशोत्सव मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो आणि त्यामुळे या गणेशोत्सवाला महत्त्वपूर्ण असणारी एस टी आता सज्ज झालेली आहे. गणपतीसाठी कोकणामध्ये एस टीच्या चार हजार तीनशे बसेस जाणार आहेत. दोन डिसेंबर सप्टेंबर पासून ते सतरा सप्टेंबर पर्यंत एस टीच्या या जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत असे एस टी प्रशासनाकडून सांगितले गेले आहे. त्याबरोबर व्यक्तिगत आरक्षणाबरोबरच गट आरक्षणाची सुद्धा या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे. मुंबई असेल, ठाणे, त्या पद्धतीने पालघर या विभागातून जादा बस सोडल्या जातात. गणेशोत्सव हा मोठ्या पद्धतीने कोकणात केला जातो, साजरा केला जातो आणि त्यामुळे आता एस टी प्रशासन देखील सज्ज झालेली आहे. गेल्या वर्षी तीन हजार पाचशे बस सोडण्यात आल्या होत्या, तर यावर्षी आठशे एस टी बसां बसची वाढ झालेली आहे. त्यामुळे पाहायला गेलं तर आपण सध्या रत्नागिरीतील एस टी स्टेशनमध्ये आहोत. अ, रत्नागिरीमध्ये आता गणेशोत्सवासाठी एस टी प्रशासन पूर्णपणे सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.